वैद्यकीय परवाना शुल्क आकारणी विरोधात डॉक्टरांचा पिंपरी चिंचवड महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. वैद्यकीय परवाना शुल्क आकारणी विरोधात खासगी वैद्यकीय व्यावसायिकांनी पुकारलेल्या लाक्षणिक बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. डॉक्टर्स असोसिएशनने मोर्चा काढत पिंपरी चिंचवड महापालिका मुख्यालयात शिरण्याचा प्रयत्न केला. वैद्यकीय परवाना शुल्क आकारणीचा निर्णय रद्द करण्याचे आश्वासन पिंपरी चिंचवडच्या महापौर मोहिनी लांडे देत नाहीत तोवर महापालिका भवनासमोरून न हलण्याचा निर्णय घेत आंदोलकांनी महापालिकेचे प्रवेशद्वार रोखून धरले. डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारकापासून महापालिकेपर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी माजी महापौर डॉक्टर वैशाली घोडेकर सह आदी वैद्यकीय व्यावसायिक मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी होते.